नमस्कार, मी राजेंद्र साळोखे. आत्ता आपण सिस्टमॅटिक ओपनिंग या माझ्या सिरीजमधल्या क्वीन्स गॅम्बिट डिक्लाइंड या ओपनिंगचा अभ्यास करत आहोत. हे माझं पुस्तक आहे काय बुद्धिबळातील युक्त्या व सापळे. हवं असेल तर इथे जो मोबाईल दिला आहे त्याच्यावर कृपया संपर्क करा. किंमत फक्त शंभर रुपये आहे. Nine eight two two nine eight four double seven three. Queen's Gambit डिक्लाइंडमध्ये आत्तापर्यंत आपण काय काय पाहिलं त्याची आपण थोडी उजळणी करूया. या ओपनिंगची चाल D four, D five, C four. इथे तो पांढरा खेळाडू गॅम्बिटसाठी पॉन देतो सी फोरला. हे जर काळ्या खेळाडूंनी मारलं पॉन तर ते गॅम्बिट ॲक्सेप्टेड होतं, नाहीतर डिक्लाइन होतं. मग डिक्लाइन मूवमधले आपण काळा खेळाडू सी सिक्स खेळतो तो स्लाव डिफेन्स, हे आधीच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलेलं आहे. काळा खेळाडू नाईट सी सिक्स खेळतो, हा चिगोरिन डिफेन्स, हा पण आपण याच्या आधीच्या व्हिडिओमध्ये बघितलेला आहे. आता आपण अल्बिन काउंटर गॅम्बिट या ओपनिंगकडे जात आहोत. याच्या चाली अशा D four, D five, C four आणि ई फाय पॉन काळा खेळाडू पुढे करतो. आता इथे पांढऱ्याच्या मनात प्रश्न पडतो की कुठल्या यातलं पॉन मारावं. तर याच्या पुढच्या आपण कॉमन मूव्ज ब बघणार आहोत जे मी एक्सप्लोररवरनं काढलेले आहेत. D cross E five, D four, knight F three, knight C six, G three, bishop to G four, bishop G two, queen to D seven, white castles आणि ब्लॅक कॅसल्स लॉंग साईड. अशा तऱ्हेने ह्या कॉमनली अशा पद्धतीने खेळल्या जातात. आता याच्यामध्ये एक मोठा ट्रॅप उद्भवतो ज्याला Laskar trap असं म्हणतात. तो आपण प्रथम बघू आणि मग नंतर आपण यातला एक गेम बघू.
तर D four D five C four E five D cross C three. आता हा हे पॉन पुढे घेतो डी फोरचं, पांढरा खेळाडू ई थ्रीचं पॉन पुढे घेतो. आता हा नॉर्मली बऱ्याच वेळा लोक असं खेळतात, आता ट्रॅप दाखवत नाही, नॉर्मली असं खेळतात की हे मारून टाकतात आणि मग हा क्वीन मारून टाकतो पांढरा खेळाडू आणि किंग क्रॉस डी एट करतो. राजा काळा हल्ला, राजाची कॅसलिंगची हे गेली. आणि बऱ्याच वेळा कारोकांमध्ये असं दिसतं की काळ्या खेळाडूला कॅसल करायला मिळत पण नाही. तर आता आपण इथं होतो फोर ई थ्रीला होतो, हे पॉन पुढे घेतलं आहे किंवा थोडं आणि मागे जाऊ, हे पॉन पुढे घेतलं, हा ई थ्री खेळला. आता Laskar trap मध्ये काय करतो काळा खेळाडू बिशप इथे खेळतो आणि राजाला चेक देतो. आता ऑब्विसली हा पांढरा खेळाडू बिशपनी तो चेक ब्लॉक करतो. इथे त्याची चूक, इथे ट्रॅपमध्ये तो सापडला. हां, हा काय करतो डी क्रॉस ई थ्री करतो. आता हे पॉन यायला तर बिशपनी नाही मारू शकत, आणि कारण बिशप हलवता येत नाही, तो पिंड आहे. पण हा बिशप याला ऑब्विसली मारू शकतो काळ्या बिशपला पांढरा बिशप, आणि तेच तो करतो आणि तो ट्रॅपमध्ये अजून अजून सापडत जातो. हा हे मारतो, हा मारल्यानंतर हा काय करतो ई क्रॉस एफ टू करतो. आता इथे राजाला दोन गोष्टी आहेत की एक पॉन मारून टाकणे किंवा पांढऱ्या घरात जाणे. पॉन मारलं तर कठीण परिस्थिती होते. बघा पॉन मारलं त्याने, पॉन मारल्यानंतर या क्वीनचा सपोर्ट जातो ऑब्वियस आहे, आणि क्वीन मारली जाते. तर पॉन मारणं हे काय पॉसिबल नाही आहे, त्यामुळे राजा ई टूला घेणं हे सोल्युशन इथे आहे. तरी पण तो आता जाळ्यामध्ये फसत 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 जातो. हा एफ क्रॉस जी वन करतो आणि इथे नाईट घेतो, कारण क्वीन घेतली तर तो हत्ती मारून टाकेल, संपेल. पण नाईट घेतल्यामुळे काय होतं, राजाला चेक येतो आणि चेक आल्यामुळे कंपल्सरी या हत्तीला नाईट मारणं भाग आहे. तर याने मारून टाकला. तर मारून टाकल्यानंतर हा बिशप इथे आला आणि हा क्वीन याची चालली गेली, कारण स्क्युअर झाला हा, राजा पुढे आहे, क्वीन मागे आहे आणि राजाला चेक आहे. राजा बाजूला केला की क्वीन गेली, म्हणजे यांनी हे जर मारलं तर क्वीन त्याची जाते. तर आपण असं विचार करू याने मारलं नाही, मारलं नाही तर मग राजाला कुठेतरी हलवला पाहिजे.
तर तो जातो कुठे, तर ई वनला राजा परत येतो. ई वनला आला तरी त्याची काय साडेसाती सुटत नाही आहे. क्वीननी एच फोरला काळे क्वीन येऊन चेक, हे पॉनवरती घेऊन त्याने चेक थोपवला, पण आता तो ई फोरवरनं चेक देतो आणि राजा आणि रुकला इथे फोर्क झाला. म्हणजे आता हा वाचवायला गेला राजाला तर याचा हत्ती गेला. अशा तऱ्हेने काळा चांगलं खेळेल वाईट खेळेल याच्यावरनं कधी त्याचा राजा पण जाऊ शकतो, त्याचा रूक पण जाऊ शकतो वाईटचा. आता आपण एक झालेला गेम याच्यामध्ये बघूया. D four D five C four E five. पांढऱ्या खेळाडूने ई फायचं पॉन मारायचं आहे हे लक्षात ठेवायचं आहे याच्यामध्ये एक, आणि Laskar trap मगाशी दाखवला तो लक्षात ठेवायचा. दोन गोष्टी अल्बिन काउंटर गॅम्बिटमध्ये फार महत्त्वाच्याच आहे. हा पॉन वर घेतो डी फोरला, knight F three, knight C six, pawn to A three, bishop G four, knight to D two, queen E seven, H three, बिशपला threat, bishop to H five, G three, castle, bishop G two, knight cross E five, knight cross E five, queen cross E five. Material balance सारखाच आहे. F four, queen to D six, G four, queen cross F four. आता इथे याने हा बिशप मारू दिला आहे. आता नक्की तो का मारू दिला आहे काय समजत नाही, पण त्याला वा वाटत असेल की आपण चांगल्या पोझिशनमध्ये येऊ राजाला चेक देऊन. Knight to E four, queen to E five. आता त्याने मारला जी क्रॉस एच फाय, म्हणजे तो पांढरा खेळाडू एक बिशप प्लस झाला आहे आणि एक पॉन लेस आहे आत्ता. F five, knight F two, knight F six, queen to D three, bishop D six, queen to F three, knight E four, knight cross E four, F cross E four, queen cross E four, queen to G three and check, king to D one, queen to B three and check. Queen त्याने मध्ये घातली, याने एक्सचेंज नाही केली, जी थ्रीला नेलं, याने क्वीन टू एफ फाय घेतलं, किंग याने चेक दिला म्हणजे आणि किंग बी एटला घेतला. क्वीन एफ थ्रीला सरळ आणली, परत एक्सचेंजसाठी दिली, त्याने एक्सचेंज केली. Bishop cross F three, bishop to E five, king to C two, rook F eight, rook F one, rook D six, bishop to G five, rook to E six, bishop D five, rook cross केला त्याने, rook cross F one, rook cross F one, rook to E eight. आता पोझिशन जे आहे मगाचप्रमाणे की एक बिशप प्लस आहे पांढरा खेळाडू, तीच पोझिशन आहे. King D three, H six, bishop F seven, rook H eight, bishop E seven, A six. King याचा झाला ई फोरला, bishop G three, C five, B six, rook to G one, bishop to F two, rook to G two, bishop E three, C cross B six, C cross B six. त्यातल्या त्यात काय कमी ज्याच्यामध्ये चाली असेल त्या गेम्स मी घेतो आहे, मोठ्या घेतल्या तर आणि वेळ जाणार आणि विद्यार्थ्यांना त्या गेम बघायला बोर होत आहे, पण मला माहिती आहे. पण एखादा तरी गेम त्या ओपनिंगमधला आपण बघावा. पूर्वी दोन दोन देत असेल तर आता एक देतो आहे. Bishop to D five check, king C eight, rook cross G seven, rook to E eight, king to F five. त्याने कसा राजा वर वर नेत राजाच्या साहाय्याने त्याने पुढे मेट केलेला आहे. Bishop C six, bishop F four, king cross F four. दुसरा बिशप दिला म्हणजे दोन्ही बिशप त्याचे गेलेत आणि काळा खेळाडू एक पॉननी, पांढरा खेळाडूचं एक पॉननी प्लस आहे आणि बिशपने. Rook to F eight and check मारून टाकला, कारण इकडे त्याला मात व्हायला आलेले दिसायला लागले. D three, bishop to D six, D cross E two, rook to G eight आणि चेकमेट. यांना दोन्ही बिशपनी पण अडवून धरलं आहे.
डी सेवन स्क्वेअर बिशपने अडवला आहे, सी सेवन बिशपने अडवला आहे, ई सेवन बिशपने अडवला आहे. म्हणजे वरचा सातवा रँक जो आहे तो दोघा बिशपने अडवून धरला आहे आणि आठव्या रँकवर रूक ठेवून राजावर मात झालेले. तर धन्यवाद, बघत राहा. अजून हे जे बा बाल्टिक डिफेन्स, मार्शल डिफेन्स वगैरे आहे त्याचे पण मला थोडे थोडे करायचे आहेत. मेन मेन मी आता करतोय, कारण त्यातल्या व्हेरिएशनमध्ये जास्त जात नाही. तसं गेलं तर मग ते एकूण पाचशे ओपनिंग होतील. आत्ता पण मी बघितलं की युनिक ओपनिंग जरी करायची म्हटली तरी ती साठ आहेत. त्यामुळे बघत राहा, मला जसं जमत जाईल तसे तसे मी व्हिडिओ पुढे पुढे करत जाणार आणि कृपया सबस्क्राईब करा. धन्यवाद.